यल्लमादेवी यात्रेत पुरणपोळीच्या नैवेद्याने भक्तिभावाचा महोत्सव, लाखो भाविकांची दर्शनासाठी गर्दी. डफळे राजघराण्याचा मानाचा नैवेद्य, राज्यभरातून भाविकांची उपस्थिती. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि नवसाला पावणारी जागृत देवी म्हणून सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लमा देवी यात्रेत मंगळवारी भक्तिभावाचा अभूतपूर्व संगम पाहायला मिळाला. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आदी राज्यातून लाखो भाविक जत येथे दाखल झाले. पहाटे देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी आणि श्री स्वप्नील कोळी यांनी अभिषेक करून विधिवत पूजा केली. देवीची खणा नारळाने ओटी भरून आरती करण्यात आली. दिवसभर मंदिर परिसर भक्तांनी गजबजलेला होता. डफळे राजघराण्याचा मानाचा नैवेद्य श्री यल्लमा देवीला अर्पण करण्याचा मान असलेल्या श्रीमंत डफळे राजघराण्याच्या वतीने मंगळवारी दुपारी 12 वाजता वाजत गाजत पुरणपोळीचा नैवेद्य मंदिरात आणण्यात आला. यावेळी ज्येष्ठ श्रीमंत इंद्रजित उर्फ बाबा राजे डफळे, त्यांच्या पत्नी श्रीमंत उर्वशी राजे डफळे, श्री यल्लमा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत अमृता राजे डफळे, युवराज अनिरुद्ध राजे आणि युवराज शिवांश राजे यांच्यासह डफळे परिवार उपस्थित होता. मंदिराचे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी डफळे परिवाराचा श्रीफळ देऊन सन्मान केला. चुलीवर नैवेद्य, ओल्या अंगणाने प्रदक्षिणा. अनेक भाविक यात्रास्थळीच 3 दगडी चुलींवर देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवताना दिसत होते. काही भक्तांनी कृत्रिम कुंडात स्नान करून ओल्या अंगाने सर्वांगाला गंध लावून कमरेला लिंबाचा ढाळा बांधून आणि तोंडाला लिंबाची पाने धरून देवीच्या मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घालून नवस फेडले. कडेकोट सुरक्षा तरीही वाहतूक कोंडी. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सांगली येथील बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाने प्रशिक्षित श्वान फॅरेलसह मंदिर आणि परिसराची तपासणी केली. मात्र देवीच्या नैवेद्याच्या दिवशी प्रचंड गर्दीमुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली. एकेरी वाहतुकीचं नियोजन असतानाही वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षामुळे यात्रेकरूंना मोठा त्रास सहन करावा लागला. तसेच बाहेरील राज्यातून आलेल्या वाहन चालकांची लूट होत असल्याच्या तक्रारीही पुढे आल्या. जनावरांचा बाजार आणि कृषी प्रदर्शन. जत यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने जत बेळूर रस्त्यालगत भव्य जनावरांचा बाजार भरवण्यात आला आहे. यासोबतच कृषी प्रदर्शनही आयोजित करण्यात आले असून यात्रेकरूंनी यास भेट द्यावी असे आवाहन सभापती श्री सुजय शिंदे यांनी केले. बुधवारी यात्रेचा शेवटचा दिवस असून पहाटे देवीची अभिषेक, पूजा आणि आरतीनंतर पुजारी सुभाष कोळी घोड्यावर बसून पालखीसह नगर प्रदक्षिणेस निघतील. ही पालखी डफळे राजवाड्यावर जाऊन मानाची ओटी भरते. त्यानंतर 5 मानकऱ्यांच्या घरी माहेर करून यात्रास्थळी येते. किचाच्या ठिकाणी धगधगत्या अग्निकुंडाभोवती प्रदक्षिणा, बळीविधी आणि अग्निकुंड प्रवेशानंतर यात्रेची सांगता होणार आहे. यावेळी पुढील वर्षाच्या यात्रेचं प्रसिद्धीपत्रक वितरित करण्यात येत आहे.
power marathi news, आपला जिल्हा आपली power. Power Marathi news network, Shrikrishna Patil, Jat.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.